बापू बघताय ना तुमच्यावर आजही सांगली किती प्रेम येते बापू हे प्रेम तुम्ही असंच नाही मिळवलंय बापू हे प्रेम विचारांनी येत तुम्ही वसंतदादांनी यशवंतराव चव्हाण साहेबांनी नागनाथांना नाईकवाडी व्यंकप्पा पत्कींनी मातीत टाक अण्णाभाऊ साठे दिसताय एक कोण चुरटा बुरटा येतो आणि सांगलीच्या संस्कारावरती चिखल उडवून जातो हा खऱ्या अर्थाने सांगलीकरांचा नाही पूर्ण महाराष्ट्राचा अपमान माझ जयंत पाटलांवरती मनापासून प्रेम जयंत पाटलांनी माझ्या वाढदिवसाची फेसबुकवर पोस्ट टाकली होती त्याच्यात त्यांनी लिहिलेलं की जितेंद्रचा आणि माझा स्वभाव भिन्न भिन्न आहे आहे आमची कार्यपद्धती म्हणणं होतं की जितेंद्र तू फारच आक्रमक आहेस आणि तू पटकन रिॲक्शन देतोस त्याला साहेब सगळे जयंत पटेल नाही होऊ शकत ना साहेब कोणीतरी एक जितेंद्र आवडतो हवं पण त्याच्यात त्यांनी एक जीवात लिहिलेलं होतं त्याच्यात माझ्याकडे पाणी येत त्यांनी त्याच्यात लिहिलं होत कि जितेंद्रामध्ये आणि माझ्यामध्ये एक संबंध आहे तो म्हणजे आम्ही दोघही मातृभक्त आहोत <laughs> <laughs> आज त्यांच्या हृदयाला हो काय वेदना झाल्या असते या फक्त मी जाणू एखाद्याच्या आईच्या चारित्र्याबद्दल असं बोलणं हे माणूस किंत सोडूनच द्या नीचातल्या नीच माणसाला तुझं जमणार नाही महाराष्ट्रातल्या राजकारणाने निचोत्तम पातळी गाठली निचोत्तम पातळी गाठली आईकड आहे तुझ्या काय बोलतात अमोल कुर्ले ती मला दोन हजार चार साल आठवलं जेव्हा जेम्स लेनच पुस्तक आलं यांची ठरलेली नी नीती आहे ठरलेली नीती आहे एखाद्या मोठ्या नेतृत्वाला बदनाम करायचं असेल की त्याच्या आईवर हात घाला त्याच्या आईवर चिखल उडवा शिवाजी महाराजांबद्दल असंच लिलोत अजिंपनी आणि त्यांना समर्थन करणारे हे शनिवार वाड्याचे बीर होते काय लिहिलो की शिवाजी महाराजांच्या मातृत्वाबद्दल आणि नेतृत्वाबद्दलच शंका व्यक्त करून टाकली बा महाराष्ट्र भेटला होता बघत असतील हा महाराष्ट्रातल्या तमाम मातांचा अपमान आहे एका मातेबद्दल केलेलं विधान आहे त्या मातेची श्रद्धा असते त्या मातेला आपण आई कोणाला म्हणतो मी जाता एक कविता वाचणारे फगू शिंदेची आई म्हणजे कोण असते आई म्हटलं की विषय संपला हो संपला मला राजकारणावर बोलायचंच नाही कुत्तर मांद्र डुकर बिकर मला काही बोलायचं नाही त्यांचा मला अपमान करायचा नाहीये मला नात्याबद्दल बोलायचंय मला हृदयाबद्दल बोलायचंय राजकारण गेला गडवाच्या जी मध्ये अ काय माणूस की नाही केलाय तुमच्या तर माझ्यात माझी खात्री आहे माझा विश्वास आहे की माझ्या हातन जर चुकून एखाद वाक्य जरी चुकीच बाहेर पडलं आत्ता बसीपर्यंत पवार साहेबांचा फोन आलेला असेल काय रे माझलाच काय हे बोलणार नाहीत पण त्यांच्या भाषेत भरपूर टेपली मारलेली असेल नेतृत्वाची ही भीती कार्यकर्त्यांच्या मनात कायम असायला आम्ही कार्यकर्त्यांची भीती भी भीतीच भी कसला सुसंस्कृत पक्ष कसला कुठला सुसंस्कृतपणा त्याचा ओरिजिनल चेहरा बाहेर पडतोय हे जे नेते आहेत त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोड ओढून त्यांना बदनाम करून छोटं करण्याचं काम केलं जात आहे हे असं या होत याची सुरुवात आज नाही झाली आहे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की या मधल्या एकाने शरद पवारांच्या घरी माणसं घुसवली आठवते आठवते का एसीच आंदोलन चालू होत आणि शंभर दारुडे धावत धावत पवार साहेबांच्या घरात घुसायला घुसण्याचा प्रयत्न झाला शरद पवारांची नात जर गॅलरीत आली नसती आणि तिने जर खालनं धावत येणारी ती माणसं बघितली नसती तर प्रसंग काय उडवला असता हे मी वेगळे सांगायला नको ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की एका पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या घरात मातारा म्हातारी असताना त्यांना आवडणार नाही मी मातारा म्हातारी म्हटलेलं पण हे आपली संस्कृती आहे जर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं असत काही इजा झाली असती तर काय तोंड दाखवलं असतं आपण महाराष्ट्राला करून टाकले महाराष्ट्राच्या संस्कृती काही बोलत कोणालाही अरे तुरी करत अरे ज्या राजाराम बापूंना इंदिरा गांधींनी फोन करून मुख्यमंत्री व्हा असं सांगितलं होतं आणि त्याच राजाराम बापूंनी विनम्रपणाने मला होता येणार नाही हे ना सांगितलं होत किती मोठी विशाल सह्यादे होते हे आपल्या लक्षात येते आज अण्णा पाटलांचं नाव निघालं पण चंद्रशेखरजी बरोबर अख्खा महाराष्ट्र पालता घालणारे कोण नेते असतील तरी अख्खा महाराष्ट्र पायाखाली घालून अख्खा महाराष्ट्र फिरले असतील तर त्याच्यातले एक नाव येते राजाराम बाबू दिलीप पाटील भाग्यवानात की तुम्ही आशा नेत्यांच्या हाताखाली तयार झाले दिलीप शाळा शिकवला महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा शिक्षणाने सीमांत करून टाकला मी नेहमी म्हणतो विशाल पाटील बसते वसंतदा पाटलांचं शिक्षण किती होत किती चौथी चौथी तास पण महाराष्ट्रातली पोरं मणिपालला जाऊन इंजिनिअरिंग का शिकतात ती महाराष्ट्रातच शिकली पाहिजे लाडसाहेब असं म्हणत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज अँड मेडिकल कॉलेजचा पाऊस पडणारा पहिला शिक्षण महर्षी कोण तर वसंतदादा पाटील अरे ही ओळख आहे महाराष्ट्राची लोक मला प्रश्न विचारतात साहेब आता सांगायला हरकत नाही की तू मंगळसूत्र चोर का ओरडला मी करत सांगतो मी गेल्या अनेक वर्षामध्ये त्या माणसाचं नावच घेतलेलं मी कधीच त्या माणसाचं नाव घेतलं मी असं चालत येत होतो मी चालत असताना हे चार पाच माणसांबरोबर बाजूला उभे होते मला मागून आवाज आला की या बघ आला रे लांड्यांचा बडवा मी जितेंद्र आवड आहे मी शांतपणाने ऐकून घेणाऱ्यातला जयंत पाटील नाही माझा तोल सुटला कारण मी मंगळसूत्र चोर नाव थोडी कुणाचं घेतलं होत मी कुणाचं नाव घेतलं होतं का मी नाव मंगळसूत्र चोर म्हणून कुणाचं नाव घेतलं होतं का राग कशाला मरे बाबा एवढा राग कशाला दुसऱ्या दिवशी माझ्या अंगावर गाडी घातली हे मी नाही सांगत बीड मध्ये ज्या संतोष देशमुखची हत्या राहते त्या धनंजय देशमुख माझ्या बरोबर होता असा जोरात डॉम स्टाईल दरवाजा उघडला लात मारून तो दरवाजा लागला धनंजय देशमुख धनंजय देशमुख म्हणाले किती पद्धत आहे साहेब म्हणलं जाऊन दे रे बाबा हे भाई लोक आहेत सध्याचे आणि आम्ही दोघं अशा बाजूनी निघून गेलो त्याच्यानंतर जे काय झालं ते उभ्या महाराष्ट्राने बघितलं पण अशी माणसं आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत आणून ठेवली की त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेचं वैभवच माहित नाही हे दुर्दैव आहे अरे सगळं का केलं गेलं मेबू बोलला ते बरोबर आहे वडार की कहाणी शिपानी आहे इसलिए जयंत की कहाणी बधानी नाव कोणाचं वापरलं गेलं स्वर्गीय तुमचे माझे या भूमीचे पुत्र महाराष्ट्राला वैभव प्राप्त करून दिलं असं राजाराम बापूंच आणि त्यांच्या पत्नीच त्या आजी आल्यात का ऐंशी आजी ज्यांचं मी प्रकरण काढलं होतं विधानसभेत मला आज या व्यासपीठावर विधानसभेच्या अध्यक्षांना विचारायचं आहे विमानसभेचे अध्यक्ष आम्हाला सांगा आम्हाला आश्वासन दिलेलं गेलेलं होतं कोणीतरी हो पडळकर नावाच्या माणसाने त्या म्हातारीची लाटली होती तिला आम्ही ताबडतोब इन्क्वायरी करून परत देऊ असं मला आश्वासन दिलेलं होत त्या अठरा एकर जमिनीच झालं काय कसे काय फिरले तिचे सातबारे कशा घेतल्या गेल्या तिच्या खोट्या सह्या हे इतका आम्ही बोबडून विधानसभेत सांगतो काही होत नाही मग यांची हिम्मत वाढते हिम्मत वाढल्यानंतर आणि बीजेपीच्या कडनं एक निषेधाचा शब्दही नाही आला जयंत पाटील मध्ये मृदू भाषे पण आजपर्यंत जयंत पाटील कोणाच्या अंगावर ओरडलेत असं देखील कधी दिसलं जयंत पाटलांच्या चेहऱ्यावरती राग दिसलाय कोणाला पण मी सांगतो जयंत पाटलांना एकदा चित्रायला बघितलंय मी नाव घेत नाही कोणाचं मी विधान परिषदेमध्ये होतो आणि जयंत पाटील प्रश्न उत्तराच्या तासाला माझ्या समोर बसले तेव्हा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते ते सुद्धा थोडीशी गरम डोक्याचे होता हृदयाने खूप चांगला माणूस होता असे प्रश्न उत्तराच्या तासात था वादविवाद झाला म्हणून चालत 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 समजले जयंत पाटील साहेब भाषे बसून होते त्याकडे बघत होते ते काय काय बोलत होते जयंत पाटील शांतपणाने त्यांच्या स्टाईल मध्ये असा गालातल्या गालात हसत त्यांच्याकडे बघत होते पण जेव्हा त्यांनी आई शब्दावर ना शिवे दिली तेव्हा हा वारणाचा वाघ जो काय जागा झालेला मी बघितला तेव्हा मी बघितलं म्हटलं हा माणूस वेडा आहे हा इच्छा म्हणजे कोणाच काही करून टाकेल आणि गोष्ट खरी आहे याला नेतृत्व जबाबदार याला नेतृत्व जबाबदार एखादा कार्यकर्ता वायफळ बोलतो वाचा होतो आणि त्याचा जर कान पकडला गेला नाही तर मागचा कार्यकर्ता येतेच आणि मी परत एकदा माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागतो की जे महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे मला विचारायचं पवारांना एकनाथ शिंदे लाडकी बहीण आवित लाडकी आई होती एका आईचा अपमान करून गेला तुमचा अपमान आमदार हा समस्त माता भगिनी महाराष्ट्रातल्या मनामध्ये त्यांचा आक्रोश आहे की आमच्या श्रद्धेवरती शंका निर्माण होते आज तुम्ही माफी मागणार की नाही महाराष्ट्रातल्या माता महाराष्ट्र आहे एका नजरेने बघितलं म्हणून भगिनीची हात पाय तोडणारे शिवराय कुठे आणि आपल्याच एका आमदाराने आपल्याच एका नेत्याबद्दल म्हणजे वडे भरेही तू विरोधी पक्षातला असेल त्याच्या आईबद्दल काढलेल्या उद्गारानंतर त्याचा कान न मिळणारं हे नेतृत्व मला कोणाचंही नाव घ्यायचं नाही पण एक लक्षात ठेवा सर्वा सर्व करण्याची प्रयत्न करू नका बदनाम तुम्ही होत आहात तुम्ही याच्यातनं लाभ राहू शकत नाही जे काही हे माणस वाचालविरासारखी बोलतायत त्यांचा बोलवता तरी कोण आहे सगळ्यांना दिसत सगळ्यांना कळत त्याच्यापासून तुम्ही दूर पळून जाऊ शकत नाही म्हणून माझं आव्हान आहे एकनाथ शिंदे साहेब सांगा तुमच्या आईबद्दल कोणी बोललं असतं तर तुम्ही काय केलं असत अजित पवार साहेब तुमची आई जिवंत आहे तुमच्या आईबद्दल असं कोणी बोललं असतं तर काय केलं असत पक्ष वेगळे असतील हो आपण काही एक दुसऱ्याच्या वैयक्तिक वहिरी नाही आहे आपण विचाराल नाही एकमेकांच्या विरोधात आहोत महाराष्ट्र धर्म आहे बरोबर बोलले गोपे साहेब तुम्ही त्या महाराष्ट्राच्या धर्माला सुरू केला महाराष्ट्र किल्ल्यावर गेलेले अठरा जण हे विविध जातीचे होते आणि त्यातन रहितेच राज्य उभं राहिलं त्या अठरा जाती आम्ही वेगवेगळ्या वेग वेग के केल्या कारण का आम्हाला रहितेच राज्यच मानले आम्ही पेशवाईचे वारसदार आहोत आम्ही रहिच्या राज्याचे वारसदार नाही आणि म्हणून आम्हाला धनगराला वेगळं काढायचंय आम्हाला मराठीला वेगळं काढायचंय आम्हाला वंजाऱ्याला वेगळं काढायचंय आम्हाला साड्याला वेगळं काढायचंय काय तर शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला महाराष्ट्र धर्मच एकदा काढून टाकायचंय आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहासच संपवायचं आणि म्हणून आम्ही बोलतो कशावर फक्त औरंगजेबाच्या कबरीवर की जी औरंगजेबाची कबर आमची ओळख आहे इतिहास साक्षी आहे की जगाचा सर्वात मोठा सुलतान याला आम्ही पुरला कुठे गाडला कुठे तर माझ्या महाराष्ट्रामध्ये लाखाचं सैन्य घेऊन आलेले अफजल खानाला आम्ही संपवला त्याला गाडला कुठे तर आमच्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांवर सर्वात चालवणाऱ्या खानाला आम्ही मारला कुठे आमच्या महाराष्ट्रामध्ये इतिहास पुसण्याची तुम्हाला काही काय झाली कारण का पेशवाई या शिवरायांच्या सावली समोर दिसतच नाही पेशवाई मोठी करायची पेशवाईचे विचार मोठे करायचे आणि पेशवाईमध्ये अमोल वेगळं सांगायला नको स्त्रियांचा सा सन्मान केला जायचा काही वेगळं सांगायला नको आता घटकंचुकी इतक्या लोकांमध्ये सांगायला नको आणि म्हणून आज मला कौतुक वाटतंय दिलीप पाटलांना विचारलं मला तारीख लक्षात नव्हती आज राजाराम बापू पाटलांना जाऊन पन्नास वर्ष पन्नास वर्ष पण प्रत्येकाच्या डोळ्यातलं प्रेम बघून आज मन भरून येत कि माणसांनी कशी माणसं घडवली आज जेव्हा दिलीप पाटील बोलत होते दिलीप पाटलांचे फक्त अश्रूया ते ज्या बोलत होते ज्या आदराने बोलत होते एखाद्या माणसाला आपल्या नेत्याबद्दल किती प्रेम असावं त्यात काय राहिलं नाही होते बरोबर बोलले रात्री आपल्या बरोबर जेवायला बसतो सकाळी चहाला दुसऱ्याच्याच घरी गेलेला असतो महाराष्ट्राच्या राजकारणात काहीच नाही जर लक्ष्मी दर्शन पन्नास कोटी शंभर कोटी दोनशे कोटी मानसिकराव येतात ना बरं आपल्याला आता विकत घ्यायच माणसांना एवढीच्या छत्तीमध्ये आणि पंढरीमध्ये बसलेल्या वसंतदादांना असे खिशात पैसे पाडून गरीबांना देताना बघितलंय असं नेतृत्व या महाराष्ट्राने बघितलंय आता आता अंधार आणि तो त्याच्या आम्ही दालाच जाऊन ठेवते विशाल विशालराव की तुम्ही त्या खानदानाच प्रतिनिधित्व करता आणि म्हणून हे राजकारण वगैरे जाऊ द्यावं ते होत नाही महाराष्ट्रात चालू आहे तुकारामाची भूमी आहे ही माझ्या माऊलीची भूमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे त्याने तुम्ही आणि मला संविधान दिलं आणि म्हणून मी आईवरची एक शेवटची कविता वाचून आपल्या शब्दांना विराम देतो खर तर मला हे हा सगळा विचार राज राजकारणाचा दिशेने न्यायचाच नाहीये जो माणूस बोललाय तो एका आईला बोललाय आणि असा माणूस जन्माला यायचा आहे की ज्याला आई आठवली की डोळ्यात थेंब येत नाही असा माणूस या जगात जन्माला यायचा आहे जयंत पाटील असो नाही तर जितेंद्र आव्हाड असो नाही तर तुमच्याच कोणी असो आईच्या त्याला डोळ्यात पाणी येत की येत नाही येत की येत नाही येत ना मलाच विचार कराईवर स्वर्गीय बापणवर जेव्हा बोललं गेलं तेव्हा या मृद भाषी सुस्वतावी जयंत पाटलांच्या डोळ्यात काय आलं असेल माणूस दाखवणार नाहीये ना ना एक स्वभाव आहे त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला वेदना कधी ते दाखवणार नाहीत नेहमी म्हणतो की शरद पवारांच्या डोळ्यात आश्रू येत नाही म्हणून शरद पवारांना हृदय नाही असं नाही शेवटी तो पण माणूसच आहे तोही एकटाच असतो आणि एकटा असल्यावरती तोही विचार करत असेल माझं चुकलं काय हे मला का, का सोडून गेले सगळंच काही उघड्यात दाखवायचं नसतं महाराज चला एकांत एक म्हणा खातो कधी ते जयंत पाटलांच्या बाबतीत करत असेल माझी खात्री आहे की वाक्य ऐकल्यानंतर जयंत पाटील एखाद्या पुणे बंद करून ठसाठसा रडले असते ढसा ढसा रडले असते आई एक नाव असत एक नाव अस घरात असजबजलेलं गाव असत सर्वात असते तेव्हा जाणवत नाही आता नसली कुठच तर नाही म्हणवत नाही जत्रा पाहते पाल उठतात पोरच्या जमिनी टाकतात आई मना मनामनात तशीच ठेवून जाते काही जीवाचे जीवालाच कळावे असे जाते ते आई असतो एक धागा व तिला उजेड दाखवणार दा समयत जागा घर उजळते तेव्हा तीच नसतं तिचं नसतं भान भा। विजून गेली अंधारात की सहरावयला धवायला कमी पडत राह आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यातल्या गोठ्यातल्या आपटणार नाही ना गाई आई खरच काय असते हे वाक्य जरूर आहे का आई खरच काय असते लंगड्याचा पाय असते वासराची गाय असते दुधावरची जाय असते एकराची माय असते आई नसते जन्माची शिधोरी सरतही नाही आणि उरतही नाही मी महाराष्ट्रातल्या तमाम मातांचा माफी मागतो या तमाम माता भगिनींची माफी मागतो कि या महाराष्ट्रामध्ये मा असे नीच माणसं कशी काय जन्माले आलेले शिवराया अरे तुझं राज्य येणार आहे जुजावने तुमच्यावर संस्कार केलेत ना त्या राज्य व्यवस्थेमध्ये असा माणूस माझा प्रश्न तुम्हाला राजे हे संस्कार तुमचे नाहीत राजे राजे हे संपवावं लागेल राजे शक्ती दे मी अनेक दिवसानंतर अशी सभा बघतोय माणसं उठायला तयार नाहीयेत तीन तास चार तास झाले माणसं चालत अनेक दिवसानंतर मी अशी सभा बघतोय होय हेच महाराष्ट्राची ताकद आहे शिवरायांच्या मातृत्वाबद्दल शंका घेतल्यानंतर महाराष्ट्र पेटला होता तसाच महाराष्ट्र जयंत पटलांसारख्या एका नेत्याच्या मातृत्वाबद्दल जे काय अपमानित करण्यात आलंय त्याच्यानंतर देखील हा महाराष्ट्र असाच पेटेल हा माझा विश्वास असाच वाया जाणार मी जे काय महाराष्ट्रात बघतोय मी जी काय महिला भगिनींशी बोलतोय प्रत्येक महिलेच्या तोंडात एवढाच येत आहे कस काय बोलतात असं यांना तोंडाला लगाम लावायचे चिमटा तुमच्याकडे हा चिमटा तुम्हाला लावायला लागेल ला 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 त्या महाराष्ट्र उद्ध्वस्त झालेला दिसेल हा उद्ध्वस्त झालेला महाराष्ट्र तुमच्या डोगळ्या डोळ्यांनी तुम्हाला बघायचा नसेल तर क्रांतिकारी भूमीमध्ये जन्मलेल्या माझ्या सांगलीकरांनो त्या महाराष्ट्राला आवाज आम्ही चांगली आवाज देतो आया बहिणींचा आई नाही तर ही महाराष्ट्राची आई आहे ही जिजाऊ आहे ही सावित्रीचा आणि जिजाऊचा पान अहिल्याचा पान आम्ही सहन करणार नाही ते आमच्या माता आहेत त्यांच्या उदरात आम्ही शिकवून बाहेर आलेलो त्यांचे संस्कार याशी बिघडवणारे संस्कार नाहीत आपले संस्कार आपण जपूया एवढंच बोलतो रसा घेतो या अपमानाचा बदला जरूर घेऊ जय हिंद जय महाराष्ट्र जय धन्यवाद यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय विशाल